जेवणासोबत काहीतरी गोडधोड असलं ना की जेवण आणखीनच रुचकर लागतं. तर आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने शिराची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे मी दीड वाटी होईल इतकं रवा घेतला आहे. त्यामध्ये दोन चमचा होईल इतकं तूप घालून याला खमंग असं परतून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला देखील शिरा खूप आवडता का हो? आवडत असेल तर मला नक्कीच कमेंट करा. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड देखील मी ते घातलेली आहे आणि आपल्या घरात जी असते ना हळद पूड, ती सुद्धा घातली आहे. आता याला छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी होईल इतकं साखर मी ते घातलेलं आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीवर आपण थोडंसं कमी जास्त करावं. तर मैत्रिणींनो, रव्या भाजत असताना त्यामध्ये साखर घातले ना की तयार होणारा शिरा एकदम छान सळसळीत असा होतो. तुम्ही देखील असा ट्राय करून पहा. इथे रवा तुम्ही पाहू शकता किती खमंग असा भाजत आहे. आता एका साईडला मी पाणी देखील उकळायला ठेवलेले आहे. त्यानंतर काजूचे तुकडे इथे मी थोडे घातलेले आहेत. पाणी उकळलेले आहे. आता यामध्ये मी मिक्स करणार आहे. असे केल्याने काय होतं, आपला वेळ देखील वाचतो आणि शिरा पटकन तयार होतो. आता एका चमच्याच्या साहाय्याने हा सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये गाठी जर झाल्या असतील तर ते चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहेत. रवा व्यवस्थित ढवळून झाल्यावर त्याच्यावर एक झाकण ठेवून साधारण एक एक दहा मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं दूध देखील मिक्स करणार आहे. दूध घातल्याने काय होते मैत्रिणींनो, शिरा जो होतो ना तयार तो एकदम मऊ असा होतो. आता झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता शिरा किती छान मऊ असा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता खूपच मऊ लुसलुशीत असा शिरा इथं तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील अशा प्रकारचा शिरा नक्कीच ट्राय करून पहा. ग्रामीण भागातल्या अशा सोप्या सोप्या पदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल ना तर आपल्या चॅनेलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.